माझ्या बऱ्याच काही चुका झाल्या होत्या. सेकंड अटेम्प्टला नीट वाचन केलं आणि कन्सेप्ट सुद्धा माझी क्लिअर करून घेतली. ते प्रश्न आयोगाने विचारलेले असतात, त्या त्याच्या आपल्याला त्याचा संदर्भ घेऊन आपल्याला बाकी वाचता येतं की काय अभ्यास करायला करावा हे आपल्याला त्या पी वाय क्यूने कळतं.
हम्म.
जेवढी मार्क आपल्याला हवे असतात एखादी प्रिलिम्स काढायला तेवढे मार्क आपल्याला येतात.
तेवढं.
आणि जे बाकीचे विषय आहेत जसं की पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, नंतर ना मॅथ्स आहे आणि भूगोल आहे, ह्या विषयात आपल्याला चांगले मार्क्स घेता येतात.
हम्म. बरोबर. हम्म.
M P S सीची तयारी करायची आहे आणि त्यातून पी एस I व्हायचं आहे, वर्दी मिळवायची आहे, परंतु आर्थिक अडचण आहे, फीज परवडत नाही. अंगावरती गुलाल उधळून आई वडिलांची मान उंचावायची आहे, परंतु काय करावं सुचत नाही. आता काळजी नसावी. शेकडो पी एस I तयार करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य विद्यार्थी केंद्रित संस्था म्हणजेच infinity academy आता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी P S I scholarship test. या टेस्टच्या माध्यमातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करणारा वर्षातूनच एकदाच होणारा हा विशेष उपक्रम. उपक्रमाची वैशिष्ट्ये: निवडक विद्यार्थ्यांना सत्तर टक्क्यांपर्यंत सवलत, दरवर्षी दोनशे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ असेल. चाचणी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. चाचणी परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात होईल, त्यामुळे घर बसल्या महाराष्ट्रातून कुठूनही ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. परीक्षेचा दिनांक आहे वीस मे दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच एनरोल करून घ्यायचं आहे स्कॉलरशिप टेस्टसाठी, कारण ही संधी पुन्हा नाही. त्यासाठी नंबर्स आहेत ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तसेच पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन. सोबतच दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि एनरोल करायला विसरू नका. त्यासोबत प्रत्यक्ष व्हिजिट करण्यासाठी infinity academy, Mankarwada, Patrya Maruti चौक, नारायणपेठ, पुणे इथे सुद्धा भेट देऊ शकता. Wish you all the best. I will study and I will win. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या वतीनं मी सागर सोनवणे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण पी एस I podcast नावाचा एक कार्यक्रम घेत असतो, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातले विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असोत जे पी एस I म्हणून सिलेक्ट झालेले आहेत, यांना आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आज आपल्याबरोबर आहेत राहुल दडस सर. सर एक सर्वसामान्य कुटुंबातून येतात. टेम्पो चालकाचा मुलगा तो पी एस I, हा प्रवास आज आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. राहुल सरांचं मी इन्फिनिटीच्या वतीनं स्वागत करतो.
Thank you sir.
मी तुमचा जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की तुम्ही तुमचा थोडक्यात परिचय करून द्या मला.
सर्वप्रथम आज मला इथे व्यक्त होण्याची व बोलण्याची संधी दिली त्याबद्दल इन्फिनिटी अकॅडमीच्या व सरांचे मी आभार मानतो. मी P S I Rahul Ramchandra Dadas. मी मूळचा सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शेवरी ह्या गावचा. आम्ही पा पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यात स्थायिक झालेलो आहोत.
बर.
अ, तुमचं शिक्षण कुठे झालेलं आहे सर? प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण?
पालघर जिल्ह्यात शिक्षण पालघर जिल्ह्यात शिक्षण झालं माझं.
बर. आणि अ, तुम्ही कधी निर्णय घेतला की आपल्याला स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे?
माझं इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर मी निर्णय घेतला एम पी एस सी करण्याचा.
बर. अ, तुम्ही स्वतः इंजिनियर आहात, मेकॅनिकल इंजिनियर आहात आणि आता तुम्ही पी एस I झालाय.
हो सर.
तर स्पर्धा परीक्षा आणि विशेषतः पी एस I होण्यासाठीची तुमची प्रेरणा कोण होता?
माझा मोठा भाऊ, त्याची इच्छा होती की मी पी एस I व्हावं.
बर. मग त्यांनी स्वतः तयारी करत होते का ते?
आमची कुटुंबाची परिस्थिती जी होती त्यावरून त्याला नाही करता आलं.
हम्म. बर.
मग त्यांनी मला सांगितलं की तू अभ्यास कर असं.
बर. मग ही तयारी करत असताना अ, तुमचे वडील अ, टेम्पो चालक आहेत.
हम्म, हो सर.
जसं तुम्ही तुमच्या तालुक्याचा उल्लेख केला की माण तालुका म्हणजे की अ, दुष्काळग्रस्त तालुका असतो, त्यामुळे स्थलांतर तुम्ही अ, केलेलं पालघरला.
केलं.
अ, वडिलांची काय इच्छा होती की मुलगा इंजिनियर झालेला आहे तर मुलांनी नोकरी करावी की स्पर्धा परीक्षांची तयारी करावी?
मुलां नाही, त्यांचं असं होतं की तू कुठल्याही फील्डमध्ये गेला तरी चांगला शिक आणि चांगल्या कामाला लाग, अशी त्यांची इच्छा होती.
बर. बर. आणि आईची काय इच्छा, अपेक्षा?
आईची इच्छा होती की एम पी एस सी करून पी एस I मी व्हावं.
बर. मी अनेक अ, विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना मी विचारत असतो की जे पी एस I झालेले आहेत की अ, एक गोष्ट क्लिअर आहे की तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांचा पाठिंबा असणं फार महत्वाची गोष्ट आहे. जर त्यांचा पाठिंबा असेल आणि तुमची प्रबळ इच्छाशक्ती असेल तर पोस्ट नक्कीच मिळू शकते, जर तुम्ही मेहनत केली, अभ्यास केला त्या पद्धतीनं तर. अ, सर, माझा तुम्हाला त्याच अ, जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की अ, तयारीला सुरुवात कधी केली?
माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालं दोन हजार एकोणीसला.
बरं.
मग मी जुलैपासून दोन हजार एकोणीस पासून अभ्यास सुरू केला.
हा तुमचा कितवा अटेम्प्ट होता?
दुसरा अटेम्प्ट होता माझा.
दुसरा अटेम्प्ट.
हो.
म्हणजे जे आत्ता एप्रिल दोन हजार चोवीस ला जो निकाल लागला तो अटेम्प्ट दोन हजार एकवीसचा जाहिरात एकवीसची होती, प्री झाली दोन हजार बावीस ला आणि जो फायनल निकाल लागला दोन हजार चोवीस ला निकाल लागलेला आहे.
हो. दोन हजार एकवीसची होती. बावीसला. दोन हजार चोवीस. हो सर.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मेन्स दिली होती का प्रिलिम मध्येच?
प्रिलिम दिली होती मी, क्लिअर नाही झाली माझी प्रिलिम.
बर. किती कट ऑफ लागला होता त्यावेळेस?
त्रेचाळीस कट ऑफ लागला होता पी एस आयचा.
आणि तुम्हाला पडलेले मार्क?
एकोणचाळीस होते मला.
एकोणचाळीस.
हो.
आणि आता ह्या सेकंड अटेम्प्ट मध्ये तुम्हाला प्रिलिमला किती मार्क होते?
छप्पन्न मार्क आहेत मला.
छप्पन्न. आणि कट ऑफ कितीचा आहे?
हो. अठ्ठेचाळीसचा कट ऑफ आहे. हो.
अठ्ठेचाळीसचा कट ऑफ. म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट मध्ये प्रिलिमला एकोणचाळीस मार्क, सेकंड अटेम्प्टला छप्पन्न मार्क.
छप्पन्न मार्क.
कसे काय हे मार्क वाढवले तुम्ही?
माझा जो पहिला अटेम्प्ट होता त्यामध्ये माझ्या बऱ्याच काही चुका झाल्या होत्या.
जसं की?
जसं की काही फॅक्च्युअल डेटा आहे तर मी तेवढाच करत होतो, कन्सेप्ट जो आहे तो तेवढा मी करत नव्हतो.
हा. बर.
नंतर काही विषय होते की त्याच्यामध्ये मी नोट्स काढायचो, मग बऱ्याच गोष्टी माझ्या राहून जायच्या, माझ्या त्या नोट्समध्ये त्या येत नव्हत्या.
बर बर. बर. हम्म. बर.
मग मी नंतर ना सेकंड अटेम्प्टला नीट वाचन केलं आणि कन्सेप्ट सुद्धा माझी क्लिअर करून घेतली.
बर.
आणि त्यामुळे नंतर पेपर प्रॅक्टिस ही खूप केली मी. पेपर जास्तीत जास्त पेपर प्रॅक्टिस केली मी.
जास्तीत जास्त प्रश्न.
टेस्ट सिरीज सोडवल्या, आयोगाचे पेपर सोडवले आणि पास्ट पेपर आहेत पी वाय क्यू, त्याच्यावरती मी जास्त काम केलं.
बर. बर. हम्म. पी वाय क्यू. सर, मला एक तुम्हाला विचारायचं की पीवाय क्यूचं महत्व किती आहे आपल्या पूर्व परीक्षेच्या आणि मुख्य परीक्षेच्या अभ्यासामध्ये?
पी वाय क्यूचं महत्व सर खूप आहे.
हम्म.
जर त्याच्यावरती नीट काम केलं तर.
पीवाय क्यू हा अभ्यास आहे की अभ्यासाला लागणारं एक साधन आहे? कारण की मी अनेक वेळा पाहतो की मुलं पीवाय क्यू हा अभ्यास म्हणूनच करतात, ते दुसरं काय वाचतच नाहीत. फक्त बाजारात जी पुस्तकं आहेत पीवाय क्यूची, आयोगानं दिलेला प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरणच ते वाचत बसतात. तेवढं पुरेसं आहे का तुम्हाला संदर्भ पुस्तक वाचलं पाहिजे?
नाही सर, पी वाय क्यू हे फक्त एक आपल्याला की आयोग काय विचारतं, कशा प्रकारे विचारतं ते करण्यासाठी आपल्याला खूप फायदेशीर आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि जे प्रश्न आयोगाने विचारलेले असतात त्या त्याच्या आपल्याला त्याचा संदर्भ घेऊन आपल्याला बाकी वाचता येतं की काय अभ्यास करायला करावा हे आपल्याला त्या पी वाय क्यूने कळतं की आयोग कशा प्रकारे प्रश्न विचारतंय आणि त्याच्याशी रिलेटेड आपल्याला बाकीचे टॉपिक्स वाचता येतात.
हम्म. हम्म. बरोबर. सर, तुम्ही आता बोलताना उल्लेख केला की नोट्स मेकिंग.
हम्म.
स्पर्धा परीक्षांमध्ये विशेषतः mpsc मध्ये तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या मला. एक फॅक्च्युअल डाटा कमी पडला असं म्हणलात तुम्ही, आणि दुसरं नोट्स मेकिंग मध्ये काही प्रॉब्लेम होते फर्स्ट अटेम्प्ट मध्ये, तर ते कसे दूर केले तुम्ही?
हम्म. मी ज्यावेळेस सुरुवातीला अभ्यास केला त्यावेळेस मला माहित नव्हतं की अभ्यास कशा प्रकारे करावा, आयोग काय विचारतं.
हम्म.
मी जास्त पी वाय क्यू वाचले नव्हते, त्यामुळे मी जे नोट्स काढत होतो आणि जे आयोग विचारायचं ते पूर्णपणे असं वेगळं होतं, लागत नव्हता.
हा. हा. संदर्भ तो लागत नव्हता तो. हा.
त्यामुळे नोट्स ह्या ज्यावेळेस आपला अभ्यास चांगला होईल त्यावेळेस जर नोट्स काढल्या तर ते आपल्याला फायदेशीर ठरतात.
बरोबर. फायदेशीर ठरत.
पण तोपर्यंत आपल्याला जोपर्यंत आयोगाचं आयोग काय विचारतंय ते कळत नाही तोपर्यंत नोट्स नाही काढल्या पाहिजेत असं मला वाटतं.
बर. प्रिलियमच्या अभ्यासामध्ये आपल्याला घटक आहेत सात. जसं आपण म्हणू उदाहरणार्थ हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, मॅथ आहे, रिझनिंग आहे, करंट आहे, जनरल सायन्स आहे. पूर्व परीक्षेच्या अभ्यासामध्ये हे सात जे घटक आहे यातला कोणता घटक तुम्ही ऑप्शनल म्हणून ठेवला होता का, की सगळ्याच घटकांचा अभ्यास केला?
सर, मी सर्वच घटकांचा अभ्यास केला होता आणि त्यात मुलांना जे विषय सायन्स म्हणा, गणित म्हणा, जे कठीण जातात, तर त्यात त्यातही असे काही घटक आहेत की ज्याचा तेवढा जरी अभ्यास केला तर जेवढी मार्क आपल्याला हवे असतात एखादी प्रिलिम्स काढायला तेवढे मार्क आपल्याला येतात.
हम्म. हम्म. बर. हम्म. तेवढं.
आणि जे बाकीचे विषय आहेत जसं की पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, नंतर ना मॅथ्स आहे आणि भूगोल आहे, ह्या विषयात आपल्याला चांगले मार्क्स घेता येतात.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि बाकीच्या विषयांमध्ये जर जे आपल्याला कठीण जातात त्यात एव्हरेज जरी मार्क आले तरी प्रिलिम्स क्रॅक होऊ शकते आपली.
सरासरी मार्क जरी घेतले. सर, मागच्या काही वर्षापासून पूर्व परीक्षेमध्ये जनरल सायन्सचा जो घटक आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना फार अवघड तो विषयच अवघड चाललाय आणि प्रश्न सगळे डोक्यावरून चाललेत, तर त्या सायन्सला तुम्ही कसं टॅकल केलं?
हम्म. बरोबर. मी दोन हजार सतरा पासून आयोगाचे जे पेपर्स आहेत ते दोन हजार सतरा ते दोन हजार वीस पर्यंत जेवढे काही अ, आयोगाचे पेपर्स होते त्यात सायन्स विषयाचे जे काही प्रश्न येत होते तेवढेच टॉपिक मी अ, स- पुस्तकातून काढले होते आणि मी त्या टॉपिकवरचाच अभ्यास करायचो आणि बाकीचं जास्त विचारत नाही आयोग, जेवढं काही पडते त्याच्यावरच रिपीटेड क्वेश्चन येत असतात.
हा, पेपर होते, बरं, हम्म, बरोबर, म्हणजे पाठ्यपुस्तक, ओके, हा
मग त्याचाच मी अभ्यास नीट केला आणि त्याच्यातून मला आले मार्क्स.
हा, चांगले मार्क आले.
हो.
कारण की फर्स्ट अटेम्प्टमध्ये एकोणचाळीस मार्क, सेकंड अटेम्प्टमध्ये छप्पन्न मार्क, जवळपास तुम्ही सतरा मार्क वाढवलेले आहेत तुमच्या एका अटेम्प्टच्या दरम्यान.
हो सर.
आणि हे सतरा मार्क वाढणं ही काय सोपी गोष्ट नाहीये, त्याच्यासाठी तुमची प्रचंड मेहनत असेल आणि तुम्ही जो पीवायक्यूचा उल्लेख केला ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरलं. सर, आता आपण हा एक पहिला टप्पा म्हणलं की प्रिलियमचा कसा अभ्यास केला, आता आपण सेकंड याच्यामध्ये जाऊ.
हम्म.
प्रिलियम झाल्यानंतर मेन्स, बरोबर.
येस.
मेन्समध्ये दोन पेपर आहेत. पहिला पेपर भाषेचा आहे ज्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, आणि तुम्ही जो अटेम्प्ट दिला त्याच्यामध्ये करंट सुद्धा होतं, दोन कायदे होते, माहितीचा अधिकार कायदा आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, आणि त्याच्यानंतर संगणक, बरोबर.
हम्म. आणि संघ अधिनियम. हम्म.
याच्या फर्स्ट पेपरमध्ये तुम्हाला किती मार्क, म्हणजे प्रश्न किती बरोबर आले आणि एकूण मार्क किती होते?
मला त्रेसष्ट मार्क होते. हा, बरोबर.
त्रेसष्ट प्रश्न बरोबर होते. बरं, याच्यात मराठीमध्ये किती प्रश्न बरोबर होते?
मराठीमध्ये मला एकोणचाळीस आले होते मार्क.
पन्नास पैकी एकोणचाळीस प्रश्न बरोबर होते.
एकोणचाळीस आले.
फर्स्ट पेपरमध्ये सगळ्यात मेजर पार्ट आहे तो मराठीचे, म्हणजे शंभर पैकी पन्नास प्रश्न एकट्या मराठीचे आहेत.
मराठी, हो. मराठीला.
कशा पद्धतीनं मराठीचा अभ्यास केला?
मराठीचा अभ्यास <clears throat> आयोग जे काही विचारतंय ते पहिल्यांदा आपण नीट करून घेतलं पाहिजे, पी वाय क्यू, आणि त्याच्याच दृष्टिकोनातून मी अभ्यास केला सर.
हम्म, म्हणजे पीवाय क्यू, बरोबर. कोणतं पुस्तक तुम्ही रेफर केलं होतं?
मी अमोल पाटील सरांच्या नोट्स केल्या.
अमोल पाटील सरांच्या नोट्स.
नोट्स केल्या.
आता बरेचसे लोक मोरा वाळंबे सरांचं सुद्धा पुस्तक वाचतात, ते पुस्तक तुम्ही हे केलं होतं का?
हो. मी नव्हतं वाचलं सर, मी नोट्सच वाचले होते फक्त.
ओके, नोट्सवर कव्हर केलेलं होतं तुम्ही.
हो. हो.
आणि इंग्रजी
इंग्रजी महेश पाटील सरांचा क्लास केला.
क्लास केलेला होता, बरं बरं.
हा.
त्याच्यात किती मार्क आलेले आहेत तुम्हाला?
मला पंधरा मार्क आहेत इंग्लिश.
पंधरा मार्क आलेले आहेत.
हो.
आणि मग ते करंट आणि हे बाकीचे घटक ते
बाकीच्या त्या वीस मार्कातून मला दहा मार्क आले.
दहा प्रश्न बरोबर आलेले होते, बरोबर.
हम्म.
म्हणजे की तो एक संतुलित अभ्यास होता, म्हणजे मराठीला पण मार्क मिळालेले आहेत, इंग्रजीला मिळालेले आहेत आणि ह्या बाकीच्या घटकांना सुद्धा.
हो.
जो सेकंड पेपर आहे आणि तुमच्या अटेम्प्टच्या वेळेस लॉ हा एक महत्वाचा घटक होता, जवळपास पंचावन्न प्रश्न लॉवर विचारले जायचे, तर सेकंड पेपरला किती मार्क आहेत तुम्हाला?
हम्म. लॉवर. सेकंड पेपरला मला त्र्याहत्तर मार्क आहेत.
त्र्याहत्तर प्रश्न बरोबर,
हो. अठ्याहत्तर प्रश्न बरोबर आले होते आणि त्र्याहत्तर मला.
आणि निगेटिव्ह करून त्र्याहत्तर <clears throat> प्रश्न बरोबर आहेत.
हो.
लॉचा अभ्यास कसा केला होता सर?
लॉचा अभ्यास मी क्लास लावला होता आणि पाठांतर जेवढं करता येईल तेवढं मी केलं होतं.
हम्म, तेवढं फॅक्च्युअल डाटा तुम्ही परफेक्ट करून घेतला होता.
हो. हो. बरोबर.
Very good.
सेकंड पेपर आपण म्हणलं त्याची चर्चा केली. त्याच्यानंतर जो पी एस आयला जो महत्वाचा घटक असतो तो म्हणजे ग्राउंड.
हम्म.
ग्राउंडला किती मार्क आहेत तुम्हाला?
शंभर गुण आहेत सर मला.
शंभर पैकी शंभर मार्क.
शंभर.
कसं काय शक्य आहे सर, शंभर पैकी शंभर मार्क घेतले तुम्ही?
सर, आम्हाला तसा वेळ मिळाला होता.
किती महिन्याचा वेळ होता अंदाजे?
एक दीड वर्ष मिळाला होता वेळ आम्हाला, आणि त्यात मी कंटिन्यू म्हणजे प्रॅक्टिस केली, असा गॅप न टा ठेवता.
अरे बापरे. हम्म. बरोबर. पण तुमच्या वेळेस ते ग्राउंडचे मार्क मोजले जात नव्हते.
हो.
बरोबर. ग्राउंड तुम्ही पाहिलं असेल सरांना ग्राउंडला तर शंभर पैकी शंभर मार्क आहेत आणि मिळालेला वेळ सुद्धा त्यांना जास्त होता, परंतु त्याच्या आधी ग्राउंडचे मार्क कन्सिडर केले जात होते. आता ते क्वालिफाईंग झालेले, पूर्वी ते साठ होतं, आता ते किती झालेलं आहे? सत्तर झालेले आहेत.
सत्तर. हं.
पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, ग्राउंड या तिन्ही गोष्टी झाल्यानंतर जो सगळ्यात महत्वाचा घटक आहे तो म्हणजे मुलाखत.
मुलाखत.
कोण कुणाचं पॅनल होतं तुम्हाला सर?
देशपांडे सरांचं पॅनल होतं मला.
देशपांडे सरांचं पॅनल होतं.
हो.
किती मार्क होते?
तेवीस मार्क आले होते मला.
तेवीस मार्क. म्हणजे तुमच्या जी बॅच आहे त्या बॅचमध्ये ऑन अन ॲव्हरेज सगळ्यांनाच कमी मार्क, हायेस्ट हायेस्ट मार्क होते.
कमी मार्क. अठ्ठावीस हायेस्टचा होता. हा.
बरं, कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते तुम्हाला सरांनी?
मला विचारलं होतं की पी एस आय का व्हायचं आहे, मग त्यावर मी सांगितलं की जी पी एस आय पदासाठी आवश्यक असणारी शारीरिक आणि बौद्धिक क्षमता माझ्यात आहे म्हणलं.
बरं बरं
मग त्यांनी फिजिकलचे माझे गुण विचारले.
बरं, म्हणजे शंभर पैकी शंभर.
हा. हो.
मग त्याच्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होती?
त्यांनी अभिनंदन केलं माझं आणि झालं.
बरं, अजून दुसरे कोणते प्रश्न होते?
पी एस आय साठी काय कर्तव्य आहेत, काय कार्य आहेत, हे त्यांनी मला प्रश्न विचारला होता.
बर.
आणि मी सांगितलं की वरिष्ठांचे आदेश तंतोतंत पाळणे, त्यानंतर कायद्यानुसार कार्यवाही कारवाई करणे आणि गुन्हेगारीला आळा घालणे.
हां, करणे. ओके. बर, किती वेळ चालली होती तुमचा इंटरचा मुलाखत?
आठ मिनिट चाललं होतं, सात ते आठ मिनिट.
आठ मिनिट. बरेच जे स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी असतात त्यांना एक भीती असते की मुलाखतीला कसं टॅकल करायचं, तर तुमचं मत काय आहे त्याबद्दल?
हम्म.
तुम
माझी पण म्हणजे खूपच भीती होती मला मुलाखतीची.
हां
त्यासाठी मी मॉक वगैरे दिल्या बऱ्यापैकी आणि त्याचा मला फायदा झाला मॉकचा.
हां हा, मॉकचा फायदा हा होतो की तुम्ही वेळोवेळी एक्सप्रेस करत राहता, तुमच्या चुका हा निघून जात असते.
हा, आणि भीती आहे ती निघून जाते आपली. हो.
अगदी बरोबर आहे सर.
अभ्यास करताना असं कुणाशी जास्त असं बोलणं होत नाही, त्यामुळे ती भीती आपल्या मनात राहिलेली असते.
बरोबर. आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपली मतं तर क्लिअर असतात, पण ती सांगताना शब्द आपल्याला ते मांडता येत नाहीत.
हा, ती मांडता येत नाही. मांडता येत नाहीत मतं आपल्याला.
बरोबर आहे. याच्यासाठी तुम्ही मॉक दिलेले होते.
दिले पाहिजेत. हो.
बरं, किती तास अभ्यास केला पाहिजे तुम्हाला वाटतं? कारण की बऱ्याच लोकांचं असतं की सर पंधरा तास अभ्यास केला पाहिजे, काही लोक म्हणतात की नाही चार पाच तास करून पी एस आय होता येतं. तर तुमचं काय मत आहे सर, किती वेळ अभ्यास केला?
अभ्यास दहा ते बारा तास अभ्यास केला पाहिजे.
सरासरी दहा ते बारा.
हो.
आणि तुम्ही रूमलाच अभ्यास करत होता का अभ्यासिकेतच?
मी लायब्ररीत लायब्ररीत करायचो.
हा, कोणती अभ्यासिका होती तुमची?
हो. अहिल्या अहिल्या.
शास्त्री रोडवरची अहिल्या अभ्यासिका.
हो.
बरं. लायब्ररीमध्ये पण सर आता मला एक जनरल प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. अनेक लोक अभ्यासिका लावतात, लायब्ररीज लावतात.
पण त्यातले सिरियस असणारे कॅन्डिडेट फार कमी असतात. म्हणजे सकाळी सात वाजता येऊन बसणारे लोक असतात, पण आठ नंतर गायब होणारे लोक असतात.
कमी असतात. हो. हं.
तर एक ग्रुप किती गरजेचा आहे अभ्यासिकेत अभ्यास करत असताना?
एक एक किंवा दोन मित्र असणे ह्याच्यावरती ग्रुपची काही अशी गरज नाही वाटत मला.
हा, गरज नाही. हा
हो सर. नाहीतर ते जास्त टाइमपास वगैरे होतो बाहेर.
हा तेच ना, बरोबर.
हं.
आणि ग्रुप डिस्कशनवर तुमचा काय भर होता का? जसं तुम्ही म्हणलात की तुम्ही स्वतःच्या नोट्स तयार करत होता, त्याच पद्धतीनं मेनच्या वेळेस जसं लॉचा फॅक्च्युअल डाटा तुम्ही मला पाठ केलात, किंवा अशा वेळेस ग्रुप स्टडी तुम्ही केला होतात का?
हं. बरोबर.
आणि केला असेल तर त्याचा फायदा होतो की नाही?
करंट अफेअर्ससाठी मी केलं होतं ग्रुप डिस्कशन आणि कायद्यासाठी केला होता.
हा,
ज्यावेळेस आपण बोलतो एखाद्या विषयाबद्दल त्यावेळेस ते आपल्या जास्त लक्षात राहतं.
बरोबर.
तसेच आपल्या काही मित्रांना आपल्यापेक्षा कुठेतरी वेगळं काहीतरी माहीत असतं, तर त्याचाही आपल्याला फायदा होतो.
वेगळं माहित असतं, अगदी बरोबर. फायदा होत असतो.
हं.
बरं सर, तुम्ही आता बोलताना उल्लेख करंटचा केला.
हं.
मी जे पाहतो म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये महाराष्ट्रभरात मी जे पाहिलेलं आहे की करंट बद्दल मी म्हणतो की जसा प्रिलियमला हिस्ट्री आहे तसाच करंट आहे. जसं तुम्ही इतिहासाचा अभ्यास करता, जसं सामान्य विज्ञानाचा अभ्यास करता, तसाच तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास केला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे, कारण की त्याच्यावर सरासरी पंधरा प्रश्न विचारले जातात.
केला पाहिजे. हं.
परंतु प्रत्यक्ष मी अभ्यासिकेमध्ये पाहत असतो त्यावेळेस विद्यार्थी फक्त ते इयरबुक घेऊनच अभ्यास करतात. त्यातून होतं काय की मनाला समाधान मिळतं, मी इयरबुक केलंय, पण ते मार्कांच्या भाषेत ते, कारण की एका पानावर पंचवीस तीस फॅक्ट, असे पाचशे पानं आहेत, तुम्ही फॅक्ट्स वाचणार किती?
हो.
मग कसा ऍक्च्युली तुम्ही कसा केला करंटचा अभ्यास?
मी परिक्रमा वाचायचो मंथली मंथली हो.
दर महिन्याची एक परिक्रमा, मंथली परिक्रमा,
आणि त्याच्या मी नोट्स काढायचो. प्रत्येक महिन्याची जी परिक्रमा आहे त्याची दोन पानांमध्ये मी नोट्स काढायचो आणि ते सर्व नोट्स परीक्षेत मला त्याचा फायदा व्हायचा.
बरोबर, परिक्रमा असेल, बरं. मग तुम्ही वर्षाच्या शेवटी परीक्षेच्या आधी इयरबुक वाचलाय का ह्या नोट्सच तुम्ही रेफर केलेले?
मी अ, परिक्रमा वाचायचो कंटिन्यू आणि ज्या काढलेल्या माझ्या नोट्स आहेत त्या नोट्सवर डिस्कशन करायचो.
बरोबर, बर, डिस्कशन,
डिस्कशन पण लवकर व्हायचं, जास्त वेळ लागायचा नाही.
बरोबर आहे ना, जास्त वेळ, आणि मग त्यामुळे मिळणारे मार्क सुद्धा जास्तच असतील.
हो. हो, आता वन लाईनरच प्रश्न विचारता आयोग, त्यामुळे ते वन लाईनर नोट्स काढायला काही जास्त कठीण नाही.
प्रश्न विचारले, बरोबर, कठीण जात नाही, बरोबर आहे.
हो.
कारण की मी मुद्दामून हा प्रश्न विचारला, कारण जनरली हा प्रॉब्लेम खूप सारा आहे.
हो.
एक तर कॉन्फिडन्स येतोय वाचलाय पण मार्क येत नाही येत.
मी सुरुवातीला जे वाचायचो त्याच्यामध्ये मला असं वाटायचं की हिस्ट्री, जॉग्राफी जे आपण वर्षभर वाचतो त्याच्यात आपल्याला विसरल्यासारखं होतंय.
हम्म. हा, बर, हा,
मग हे महिन्याभराचं एक करंट, परत दुसऱ्या महिन्याचं वेगळं करंट अफेअर्स, ते वाचून आपल्याला कसं काय लक्षात राहणार?
बरोबर, हा, बरोबर,
पण ते मित्रांसोबत राहून, त्यांच्यासोबत बोलून, ग्रुप डिस्कशन करून एक असं कॉन्फिडन्स आला की आपण करंट अफेअर्स आपल्या तीन चार रिडिंग्स करून लक्षात राहू शकतं आणि करंट अफेअर्स लक्षात राहतं.
बरोबर, बरोबर,
नंतर हळूहळू एक सोपं व्हावं, परीक्षेच्या जवळ आली परीक्षा की एका दिवसात आपलं करंट वाचून होईल, ह्यासाठी मी नोट्स काढायला लागलो.
हम्म, वाचून व्हावं, बरोबर.
एका दोन पानामध्ये प्रत्येक प्रत्येक परिक्रमाची नोट्स काढत होतो.
सर, मी ह्या नोट्सलाच जोडून एक प्रश्न विचारतो.
बऱ्याच लोकांना नोट्स मुळात काढाव्यात कशा हे समजत नाही. म्हणजे ते पुस्तक घेतात आणि नोट्स म्हणजे दुसरं पुस्तक उतरवतात.
हम्म. नोट्स
मग नोट्स म्हणजे जर तुम्ही दहा पानं वाचत जर असाल तर त्यातले नोट्स किती पानाच्या झाल्या पाहिजेत?
एक दोन ते तीन पानात आपली नोट्स दहा पानांची आली पाहिजे सर.
आली पाहिजे.
नोट्स म्हणजे जास्त जो डेटा आहे तो आपल्याला कमी करता आला पाहिजे आणि हो, त्याचा फायदा आपल्याला होतो नंतर.
हम्म. कमी करता आला पाहिजे. आणि सरांनी त्यात मगाशी जसं नोंदवलं होतं, नोट्स काढण्याचं सगळ्यात चांगलं मार्गदर्शन पीवाय क्यू आहे.
हो.
म्हणजे पीवाय क्यू मध्ये ऍक्च्युअल काय विचारलं हे तुम्हाला कळतंय आणि त्यानुसार तुम्ही त्या नोट्स कमी शब्दामध्ये आणि कमी पानामध्ये उतरू शकता, ज्याचा फायदा त्यांनी जसं सांगितलं की एका दिवसात एक विषय सुद्धा पण तुम्ही बाजूला काढू शकता.
बरोबर. काढू शकतो. काढू शकतो.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आतापर्यंत आपण सरांना पूर्व परीक्षेबद्दल, मुख्य परीक्षेबद्दल प्रश्न विचारले, त्यांची स्ट्रॅटेजी काय होती याच्यावर आपण त्यांच्याशी चर्चा केली. सरांना मला पुन्हा एकदा त्यांच्या फॅमिलीकडं घेऊन जायचंय की सरांनी म्हणलं की एक सर्वसामान्य कुटुंबातलं, ज्याला तसं अर्थव्यवस्थेच्या भाषेत पाहायचं गेलं तर असंघटित क्षेत्रातील त्यांचं कुटुंब आहे आणि उदरनिर्वाहाचं साधन आहे.
कुटुंब.
ज्यावेळेस निकाल लागला एप्रिल दोन हजार चोवीस ला, त्यावेळेस घरच्यांची प्रतिक्रिया काय होती?
हम्म. मी घरीच होतो आणि मोठा भाऊ माझा शिकलेला असल्यामुळे त्याचं असं टेलिग्रामवरच कंटिन्यू लक्ष की आज तुझा रिझल्ट येईल, रिझल्ट.
हा. हा. बर. हा हा हा.
तो बाजूलाच बसला होता आणि रिझल्ट आला.
बर.
<clears throat> माझं पण लक्ष होतं.
हं. बर.
त्याने ओपन केला आणि माझं नाव होतं, पण ती जनरल मेरिट लिस्टमध्ये नाव असल्यामुळे सगळ्यांचीच नाव असतं, त्यामुळे थोडा वेळ आम्ही थांबलो की नाव आलंय, नंतर ना ते आपण कास्टमधून किती नंबरला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो.
बर. बरोबर. हा. बरोबर.
तेवढ्यात मित्रांचे फोन यायला लागले कॉंग्रॅच्युलेशन्सचे आणि मग आम्हाला कळलं की आपलं झालेलं आहे.
हं.
सगळे खुश झाले.
बर.
आई आईने मिठी मारली, भावाने मारली आणि झालं सर.
हा हा.
म्हणजे
वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
वडील आमचे जास्त बोलत नाहीत, शांत असतात आणि ते खुश होते सर खूप.
बर. बर. राहुल सर, तुम्ही मगाशी बोलताना उल्लेख केला की स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी खरी प्रेरणा तुमच्या भावाने तुम्हाला दिली. कशा प्रकारे त्यांनी तुम्हाला प्रेरित केलं?
सर, मी इंजिनिअरिंगला होतो शेवटच्या वर्षाला, तर त्याला असं वाटायचं की मी अभ्यास शेवटच्या वर्षापासून सुरू करावा आणि त्याला जी इंजिनिअरिंगच्या ज्या जॉबची जी परिस्थिती आहे मेकॅनिकलची, ती त्याला सर्व माहीत होती की जॉब कशा प्रकारे किती पगारात आहे आणि जे आठ ते दहा हजार तुला पगार मिळेल <clears throat> तर त्या पगारात काय होणार आहे आपलं किंवा काय, त्या पैशाच्या तुझ्या आम्हाला गरज नाही आहे त्या आठ ते दहा हजाराची, तर तू अभ्यास कर.
बर. हं. हं. बर. हं. बर. हं.
तेव्हा मी म्हणायचो की मी आता इंजिनिअरिंग पूर्ण करू दे मला, मग मी बघेन.
हां.
मग तो पूर्ण वर्ष शेवटचं इंजिनिअरिंगचं फायनल इयर, त्याचा आणि माझं असं बोलणं झालं नाही. <clears throat> तो कधी माझ्याशी असा नीट बोललाच नाही.
बर.
आणि नंतर ज्यावेळेस माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं त्यावेळेस असं गावी वगैरे प्रत्येक वेळेस मी जायचो सुट्टीमध्ये.
हम्म. बर. हा.
मग गावी एक दीड महिना काढला मित्रासोबत, मित्र गावी असायचे.
हा. बर.
आणि त्याचा मला फोन आला एक दिवशी की आता झालंय का तुझं कंप्लीट इंजिनिअरिंग?
हा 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 हा.
तर मी म्हणलं की हो. तर त्याचा मला फोन आला की ये मग आता अभ्यासाला सुरुवात कर.
हा. हा. बर.
मग माझा मित्र सोबत होता माझ्या, तो पोलीस भरती करायचा.
हा. हा.
आणि त्याला मी सांगितलं की असं असं पी एस आयचा अभ्यास करायचा आहे. तर तो मला म्हणला की पोलीस भरतीचं कसं असतं, काय असतं, त्यांनी मला जरा सांगितलं.
हा. हा.
परत इंजिनियर पी एस आयचं कसं असतं, पोलीस भरतीमध्ये एक प्रश्न असतो, त्याचा एकच ऑप्शन, चार ऑप्शन असतात.
हम्म.
तसं पी एस आयला एक प्रश्न, चार विधानं असतात, अ ब बरोबर असं.
बरोबर. हो हो.
मग त्याला म्हणलं की आता करायचं आहे तर आपल्याला हे करायचंच आहे म्हणलं.
हम्म. त्यावेळेस तुम्ही निर्णय घेतला त्यावेळेस तुम्ही पुण्यात येऊन अभ्यास केला की पालघरमध्ये केला?
मी दोन वर्ष पुणे पालघरलाच अभ्यास केला.
बर.
आणि ज्यावेळेस मी अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेस तिथून पुढे मग भावाचं आणि माझं चांगलं संभाषण चालू झालं.
हम्म. बर.
आणि त्यांनी मला सांगितलं की तुला कितीही वर्ष लागू दे, तुला माझा सपोर्ट आहे आणि तू अभ्यास कर, असं त्यांनी मला सांगितलं.
हम्म. हम्म. बर.
आणि नंतर तो त्याचं माझं जरा चांगलं संभाषण चालू झालं.
हा, ट्युनिंग चांगलं झालं. जसं तुम्ही आत्ता म्हणलात की तुमच्या बंधून तुम्हाला याला खूप मदत केलेली आणि त्यानं त्याचाच फोर्स होता की तू पी एस आयची किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करावी.
हो. करावं. हो.
तसंच तुमच्या अभ्यासामध्ये अं, कोणत्या मित्रांचा तुम्हाला सपोर्ट मिळाला का, किंवा तुम्ही एकत्र अभ्यास केलेला आहे का?
तर पालघरला होतो त्यावेळेस दोन वर्ष माझे बरेच मित्र होते तिथे आणि आम्ही सोबत अभ्यास करायचो.
बर. बर.
तर आम्ही सगळं म्हणजे ग्रुप डिस्कशन म्हणा किंवा काय, तर ह्यामध्ये त्यांचा मला खूप पाठिंबा होता आणि आम्ही सोबत चांगला अभ्यास करायचो.
बर.
तसंच आम्ही पुण्यात आल्यानंतर पुण्यात माझे नवीन काही मित्र झाले, रूममेट होते, तर आम्ही सगळ्यांनी चांगला अभ्यास केला आणि त्यांनी खूप मला सपोर्ट केला.
हा. बर.
आणि संडेच्या दिवशी ज्यावेळेस मेस बंद असायच्या त्यावेळेस रूमवर जे जेवण वगैरे बनवायचं त्यावेळेस त्यांचं मला एकच सांगणं असायचं की तू तुम्ही अभ्यास करा, काय असेल ते आम्ही बघतो रूमचं, फक्त एक फोन केला की जेवायला या आणि जेवून परत जावा, असं ते एवढा म्हणजे मला त्यांचा सपोर्ट होता.
बर. हा. हा. बर. बर.
त्यामुळे मला अभ्यास जास्त वेळ मिळाला अभ्यासात आणि त्यांचा खूप पाठिंबा मिळाला.
जास्त. पण तुमच्या भावांबद्दल भावाबद्दल बोललो, त्यांचं नाव काय?
अमोल दडस.
बर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या अभ्यासामध्ये तुमचा भाऊ आणि तुमचे मित्र हे फार महत्वाची भूमिका बजावत असतात आणि याचं उत्तम उदाहरण राहुल सरांनी आपल्यासमोर आत्ता दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जर त्याने आपलं ध्येय निश्चित केलं असेल आणि त्याला जर आपल्या भावाचा, आपल्या वडिलांचा, आपल्या आईचा म्हणजेच कुटुंबाचा पाठिंबा असेल तर तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्यासमोर राहुल सर आहेत. इन्फिनिटीचा प्रयत्नच आहे महाराष्ट्रभरातल्या तळागाळातल्या, मग तो कोणत्या जातीचा असू देत, कोणत्या धर्माचा असू देत, तो शहरी असू देत, निमशहरी असू देत किंवा ग्रामीण भागातील असू देत, अशा विद्यार्थ्यांना तुमच्यापर्यंत आणणं ज्यांनी आपली स्वप्न प्रत्यक्षात साकार केलेली आहेत, ज्याच्यामुळं तुम्हालाही ती प्रेरणा मिळावी आणि अभ्यासाची पद्धती समजत राहावी यासाठी इन्फिनिटी प्रयत्न करत असते. राहुल सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्हाला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
Thank you sir.
Thank you.